बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यात पाण्यासाठी मोठा सामना करावा लागतो. या जाणीवेतून बीड जिल्ह्यातील मौजे राडी गावातील शेतकऱ्यांनी शून्य खर्चातून वनराई बंधारे तयार केले. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या विहिरी आणि बोरवेलच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. पाहूया त्याविषयीचा वृत्तांत.
कृषी विभागाच्या मार्गदर्शनातून बीड जिल्ह्यातल्या राडी गावातल्या महिला आणि पुरुष अशा 14 शेतकऱ्यांनी मिळून रॉयल आणि कामधेनू शेतकरी गटाची स्थापना केली आहे. या गटातून शेतकरी शेतीची मशागतीबरोबरच शेतीची विविध कामं करतात. यावर्षी चांगल्या प्रकारे पाऊस झाला आहे आणि त्यामुळे वाहून जाणारं पाणी या गटानं अडवलं आणि त्या ठिकाणी श्रमदानातून वनराई बंधारा तयार केला आहे. या पाण्याचा उपयोग उन्हाळ्यात जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी होणार आहे. तसंच बोर आणि विहिरीच्या पाणी पातळीत देखील वाढ होणार आहे. गावात फेकून दिलेल्या सिमेंटच्या पिशव्या एकत्रित करून गावाशेजारी असलेल्या ओढ्यातील वाळू आणि माती जमा करून त्यातून या शेतकरी गटानं श्रमदानातून वनराई बंधारा तयार केला आहे.
बीड जिल्ह्यातलं राडी गाव जे आहे, तर राडी गावाला आम्हाला कसलाच मोठी नदी किंवा मोठं तळ असं पाण्याचा कुठलाही सोर्स नाही किंवा कुठला कॅनल नाही, काही नाही. मग गावाच्या आजूबाजूला जे साईडचे ओढे आहेत, तर आम्ही गेल्या 2 वर्षापासून आम्ही दरवर्षी एक तरी बंधारा, एक दोन एक दोन बंधारे आम्ही दरवर्षी करतो. पाणी वाहून जात होतं ओढ्याचं, वेस्टेज पाणी होतं जात होतं, तर त्या ठिकाणी आम्ही गटातल्या सगळ्या सदस्यांनी मिळून तिथं एक वनराई बंधारे तयार केला. तर वनराई बंधारा तयार करत असताना आम्ही तो झिरो बजेटमध्ये केला. गावातले जे बांधकाम चालू होते, गावातल्या आजूबाजूचे तिथले सिमेंटचे पोते गोळा केले, सिमेंटचे पोते गोळा करून आणले आणि ते पोत्यामध्ये त्या बंधाऱ्यातलाच जे वेस्टेज मटेरियल होतं, गाळ आलेला, वाळू आलेले, वाळू मिश्रित माती, काडी कचरा, हे सगळं पोत्यांनी भरलं आणि पोत्यात भरून आम्ही ते पोते एकाला एक एकाला एक जोडून असं वन बंधारा तयार केला. तर ह्याच्यामुळं पाणी पिण्याचा प्रश्न त्यांचा सुद्धा एक काही दिवसापुरता तरी सुटेल.
शेतकरी कृषी विभागाच्या माध्यमातून शून्य खर्चातून वनराई बंधारे तयार करतायत. यातून वाहून जाणारं पाणी थांबवण्याचं काम केलं जातं. जोगाई तालुक्यात 25 पेक्षा अधिक वनराई बंधारे तयार केले आहेत.
दरवर्षी आम्ही कृषी विभागाकडून विविध उपक्रमातून प्रसार प्रचार करून वनराई बंधारे आणि त्याच्या तांत्रिक बाबी जे काय आहेत त्या तांत्रिक बाबी आणि याच्यामुळं आम्ही मार्गदर्शन करून वाहून जाणारे जे पाणी आहे ते पाणी अडवण्याचं काम वनराई बंधाऱ्यातून तांत्रिकदृष्ट्या अतिशय उत्तम होत असते. त्या अनुषंगाने मौजे राडी इथे आम्ही जवळजवळ 5 वनराई बंधाऱ्याची बांधणी केली आणि त्यात आम्हाला जे काय नदी ओढ्याच्या बाजूच्या काही विहिरी असतील, बोर असेल किंवा ह्यांना तर पाणी पातळी यांची तर वाढेलच, पण जनावरांसाठी किंवा पशु प्राण्यांसाठी सुद्धा ह्या पिण्याच्या पाण्यासाठी उपयोग होईल.
अगदी शून्य खर्चातून राडी गावच्या शेतकऱ्यांनी श्रमदानातून हा वनराई बंधारा तयार केला आहे. या बंधाऱ्यातील पाण्याचा उपयोग जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि रब्बी हंगामातील पिकांना होणार आहे. त्यामुळे इतर शेतकऱ्यांनी देखील असाच वनराई बंधारा तयार करावा असं आवाहन शेतकऱ्यांनी केलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहिदास हातागळे, बीड.